जे DevendraFadnavis साहेबांवर जे जे आरोप करतात त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही. त्याचं उदाहरण मी स्वतः आहे सर. जशी आरक्षणाची गरज समाजाला आहे आणि तशीच गरज राज्याच्या विकासासाठी DevendraFadnavis साहेबांची अत्यंत गरज आहे असं मला वाटतं. तर आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या काळामध्ये मला त्या बिझनेससाठी लोन मिळालेले आहे. सुरुवातीला मला पी एम ई जी पीमधून पाच लाख रुपये लोन मिळालेले आहे हळद प्रक्रिया उभारणीसाठी, आणि त्याच्यानंतर असलेले उद्योग वाढीसाठी पी एम एफ ईमधून सुद्धा मला पाच लाख रुपये लोन मिळालेले आहे. हळदीचे पावडर तयार करतो आणि त्याच्यानंतर त्याचे जे हळदीचे लोणचे, मसाला उद्योग ते असे त्याच्यामध्ये चालते. प्रामुख्याने आम्ही हळद पावडर हळद पावडरचा उद्योग करतो आम्ही.
तर हे दुकान पण दिसतंय तुमचं, त्या दुकानामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळ असं लिहिलेलं आहे, हे पण तुम्हाला लाभ मिळालाय का?
हां सर, बरोबर आहे. तो मला DevendraFadnavis साहेब मुख्यमंत्री असताना त्यावेळेस तुम्हाला सांगायचं झालं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पूर्वी अस्तित्वात होतं, पण त्या मंडळाला कुठलाही काही फंड नव्हता त्यावेळेस.
कधीची गोष्ट आहे?
त्याच्या अगोदर ते जर सांगायचं असेल तर मग दोन हजार अकरा बाराच्या अगोदर आम्ही कर्ज प्रस्ताव हे ते असे खूप तयार करायचो, पण कुठंच त्या कर्ज प्रस्तावाला काहीच व्हॅल्यू नव्हतं किंवा कोणती बँक कर्ज देत नव्हती, काहीच नव्हती दोन हजार अकरामध्ये.
हा,
नंतर भारतीय जनता पार्टीचं ज्यावेळेस शासन आलं, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ DevendraFadnavis साहेबांनी ज्यावेळेस त्याला ऊर्जित अवस्था प्राप्त करून दिली, त्याच्यानंतर आम्हाला त्याच्यामधून किराणा दुकानासाठी मला दहा लाख रुपये मिळाले त्याच्यामध्ये.
कोविडमध्ये काय बंद होती काय होती?
कोविडमध्ये सर मग तीन महिने बंद होतं, पण त्याच्यामध्ये तुम्हाला सांगावं असं वाटतंय, ज्या ज्याप्रमाणे पालक आपल्या मुला मुलीची काळजी घेतात त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जे शासन आहे, नरेंद्रभाई मोदी आणि DevendraFadnavis हे आपल्या मुला मुलीसारखी आपली जनतेची काळजी घेत आहेत. त्याचं मी स्वतःचं उदाहरण सांगतो माझं. ज्यावेळेस कोविड लागला त्यावेळेस आमची दुकान आणि धंदे बंद झाले. बंद झाल्याच्या नंतर आम्हाला शासनाकडून कोविड प्लॅन म्हणून दुकानसाठी एक लाख वीस हजार मिळाले आणि हळद प्रक्रिया उद्योगासाठी ऐंशी हजार रुपये मिळाले कोविड प्लॅन म्हणून. आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब आणि देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जो दृष्टिकोन आहे सर्वांगीण विकासाचा, तर या याच्यामधून यांच्या जे योजना प्रभावी राबवण्याचे जे हे त्यात मला सुरुवातीला याच्यामध्ये पी एम जी पी योजनेमधून मला पाच लाख रुपये मिळाले. पी एम एफ एम योजनेमधून मला असलेल्या उद्योग वाढीसाठी परत पाच लाख मिळाले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळात मला दहा लाख रुपये मिळाले. त्यानंतर रोजगार हमी योजनेमधून मला एक सिंचन विहीर मिळाली. त्याच्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमधून तुषार संच आणि पाणबुडी मोटार मिळाली. पुन्हा त्याच योजनेमधून गांडूळ खत प्रकल्पासाठी दोन दोन हे मिळाले. त्याच्यानंतर गुरांसाठी एक हे पण मिळाला, गोठासुद्धा मिळाला.
आता सध्या उत्पन्न माझं वार्षिक उलाढाल बघितलं म्हणजे साठ लाखाच्या जवळपास.
आणि शेत शेत वेगळं चालूच आहे सध्या.
हो, शेतीच वेगळं चालू आहे.
बरं बरं.
मला हे आवर्जून सांगावं असं वाटते की माझ्या जीवनामध्ये जो बदल झाला आहे तो भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये ज्या योजना राबवल्या आहेत त्या योजनेमुळे माझ्या जीवनामध्ये बदल झालेला आहे. दोन दोन हजार अकरामध्ये माझ्याकडे साधी सायकलसुद्धा नव्हती. आता जर बघितलं माझ्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, ती पूर्ण या योजनेच्या माध्यमातून मी मला जे काही नफा झाला आहे, योजनेच्या माध्यमातून मी जे स्टॅम्प झालेले त्याच्यामुळे माझ्याकडे हे सर्व काही आहे. DevendraFadnavis साहेबांना मी भेटलो नाही, पण मला त्यांना भेटण्याची खूप इच्छा आहे, कारण की त्यांनी जे राज्यासाठी जे काम केलेले आहे ते काम आतापर्यंत कोणीच केलेलं नाही आणि कोणी करणारही नाही. त्यातून तुम्हाला उदाहरण सांगतो, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ ते पुनर्जीवित जे करण्याचं काम कोणी केलं असेल ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेले आहे. जे DevendraFadnavis साहेबांवर जे जे आरोप करतात त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही. त्याचं उदाहरण मी स्वतः आहे सर, कारण की DevendraFadnavis साहेबांनी जे योजना रा राबवल्या तर त्या योजना आतापर्यंत कोणीच राबवलेल्या नाही त्या प्रकारच्या. आणि आरक्षणाच्या याच्यावर बोलायचं झालं तर मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे, आरक्षण मिळायला पाहिजे यासुद्धा मताचा मी आहे. आणि याच्यानंतर जशी आरक्षणाची गरज समाजाला आहे आणि तशीच गरज राज्याच्या विकासासाठी DevendraFadnavis साहेबांची अत्यंत गरज आहे असं मला वाटते.